ज्यांचीही जन्मतारीख 8, 17 आणि 26 असेल त्यांच्यासाठी खास मेसेज असणार आहे आजचा. ओके, जर तुमची जन्मतारीख 8, 17 आणि 26 असेल तर हा मेसेज तुमच्यासाठी आहे. Okay, thank you so much. बघूया तुमच्यासाठी काय मेसेज आहे. 8, 17 आणि 26, बरोबर? 8, 17 आणि 26. ओके, 8, 17 आणि 26 ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. बघूया तुमच्यासाठी काय मेसेज येतात आहे. काही गोष्टी एंडिंग होतात आहे, काही न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहे, काही चेंज जो तुम्हाला हवा होता तसा काहीसा चेंज तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहे. ओके, 8, 17 आणि 26 त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? ज्यांची जन्मतारीख आहे 8, 17 आणि 26 त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? 8, 17 आणि 26 त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? 8, 17 आणि 26. ओके, ओके, काही न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. तुम्हाला जसा हवा आहे तसा बदल I think तुम्ही तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली करणार आहेत. ओके, सिच्युएशन आता तुमच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे त्या सिच्युएशन ज्याच्यामध्ये तुम्ही अपडाऊन होत होता किंवा थोडंसं रिलॅक्स नव्हता म्हणायला हरकत नाही आहे, अशा सिच्युएशनमध्ये आता तुम्ही फ्रीडम पण बघताय, तुमच्या पद्धतीनं गोष्टी होणार आहेत. ज्याही पेनफुल सिच्युएशन झालेल्या आहेत त्याच्यातून तुम्ही बाहेर येणार आहेत. एक चान्स तुम्हाला तुम्ही स्वतः देताय कोणत्या तरी गोष्टीसाठी, कोणतीही गोष्ट असू शकते ते तुमच्या लाईफमधले. न्यू बिगिनिंग येत आहे, एक चान्स तुम्हाला मिळतो, एक चान्स तो तुम्ही डेफिनेटली घेणार आहात. ॲक्शनच्या मूडमध्ये आहात, ॲक्शन घेणार आणि त्या गोष्टीवर आता विचार करणार आणि ते ॲक्शनमध्ये कशी येईल ह्याचा प्रयत्न तुम्ही डेफिनेटली करणार आहात. ओके, आणखीन एखादा मेसेज आहे का तुमच्यासाठी बघूया. ओके, राईट. ज्याही पेनफुल सिच्युएशन म्हणजे जो स्ट्रेस तुम्ही घेतलेला होता ना त्यातून तुम्हाला आता फ्रीडम हवा आहे. ओके, फ्रीडम हवा आहे तुम्हाला आणि तो फ्रीडम तुम्हाला डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये नक्की नक्की मिळणार आहे. आणखीन आता बघूया तुम्हाला एंजलिक मेसेज काय येतात आहे. एंजल मेसेज तुमच्यासाठी काय आहेत आपण बघूया. एंजल मेसेज काय आहेत बघूया. 8, 17 आणि 26 ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. एंजल मेसेज आपण बघूया तुमच्यासाठी काय येणार आहे.
काही गोष्टी आता तुमच्या पद्धतीने होणार आहेत आणि त्या तुम्हाला तशा करायच्या जशा तुम्हाला हव्यात तशाच होणार आहेत आता डेफिनेटली तशा गोष्टी. ओके, एंजल मेसेज आपण बघूया, एंजलचं काय मेसेज आहे तुमच्यासाठी. ओके, सक्सेस. येस, मी बोलते ना, तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही लाईफ जगणार, फ्रीडम लाईफ जगणार, न्यू बिगिनिंग होणार तुमच्या लाईफमध्ये, न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आणि ते डेफिनेटली तुम्ही घेऊन येणार आहे. तुम्हाला पाहिजे तशी तुमची लाईफ आता तुम्ही डिसाईड करणार. परफेक्ट टायमिंग, येस, सक्सेस पण आले तुमच्यासाठी. बघा, ज्यांची जन्मतारीख 8, 17 आणि 26 असेल त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. सक्सेस पण आणि परफेक्ट टायमिंग तुम्हाला एंजल देत आहे. ओके, हा मेसेज तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Okay, thank you so much.